लोकसभेचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचं साताऱ्यात जंगी स्वागत. हजारो तरुणांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने दाखवली एकीची ताकद. सातारा लोकसभेची उमेदवारी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे नेते आमदार शशिकांत शिंदे यांना जाहीर झाल्यानंतर त्यांनी आज सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांचं हजारो तरुणांनी जंगी स्वागत साताऱ्यात केलं असून त्यांना मिळालेल्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला. साताऱ्यातील खंडाळ्यापासून शेकडो गाड्यांची रॅली काढत आमदार शशिकांत शिंदे हे सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात आले. तेथे हजारो तरुणांनी उपस्थित राहून आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावाचा जयघोष करत त्यांचं साताऱ्यात जंगी स्वागत केलं. सातारा जिल्ह्यातील बेरोजगार तरुण, शेतकरी, शाहू फुले आंबेडकर विचाराचे अनुयायी, मराठा बांधव, मुस्लिम बांधव यांचा मला प्रामुख्याने पाठिंबा असून माझी उमेदवारी जाहीर होताच या सर्वांनीच माझ्या पाठीशी मोठी ताकद उभी केली आहे. यांच्या जोरावरच उद्याची सातारा लोकसभेची निवडणूक मी लढणार असून मी कोणाला आव्हान न देता या जनतेच्या ताकदीच्या जोरावरच सातारा लोकसभेची निवडणूक जिंकून दाखवीन, असा आत्मविश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी या वेळेला बोलताना व्यक्त केला आहे.
हा उठाव आहे. सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबाई फुले या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या सातारामध्ये पुरोगामी विचाराची या ठिकाणी सातत्याने पाठराखण केलेली आहे. ज्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आहे, आज प्रथमतः साताऱ्यामध्ये प्रवेश होत असताना हा उत्साह हा तरुणांचा आहे, सामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि सातारकरांचा आहे. आणि हा उत्साहाचा प्रतीक एकच आहे की लोकांच्या मनामध्ये आहे ते आज प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. ही उत्स्फूर्त प्रतिसाद एवढ्यासाठी आहे आणि हा प्रतिसादाबद्दल मी माझ्या सर्व आलेल्या सर्व कार्यकर्ते, जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की पवार साहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे जे असतील, राहुलजी गांधी असतील, या सर्वांच्या माध्यमातून सातारा जिल्हा परत एकदा इतिहास घडवेल आणि चव्हाण साहेबांचा, पवार साहेबांचा सातारा जिल्हा अबाधित राहील असा विश्वास आहे.
साहेब, काय स्ट्रॅटेजी आहे? सर थांबा. स्ट्रॅटेजी तुमची या निवडणुकीतली स्ट्रॅटेजी काय असेल?
माझी निवडणुकीची स्ट्रॅटर्जी सामान्य लोक हीच माझी स्ट्रॅटर्जी असेल. या सातारा जिल्ह्यातल्या लोकांना जो बदल पाहिजे, अनेक वर्षापासून सातारा जिल्ह्याचा विकास व्हावा, एक वेगळ्या प्रकारचा विजन असणारा नेता असावा, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे. आणि मला वाटतं तरुणांच्या असलेल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, I T I असेल, औद्योगिक क्षेत्र विकसित असेल किंवा स्थानिकांना इथं रोजगार, औद्योगिक क्षेत्र उभं राहत असताना त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा, सामान्य शेतकरी असेल त्यांचे प्रश्न बरेच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा या सातारा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढावा अशी अपेक्षा आहे. तेच माझं विजन असेल. मी फक्त विकास आणि सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान हा उभा करण्याच्या संदर्भातून प्रयत्न करेल, हा विश्वास मी या ठिकाणी देतोय.